मंडळी या मासे गेले या शुक्रवारच्या आमच्या बाजारात पालघरच्या मस्त ताजे ताजे मासे.
बाजारात फ्रेश फ्रेश.
मला गळ्यातला पापलेट पाहिजे, द्याल का?
हो घ्या ना.
सकाळ सकाळ कसं काय आई, मजेत का?
शुभ सकाळ. मजेत.
आई मजेत म्हणजे मंडळी पण मजेतच.
बाजार म्हणजे खरं म्हणजे मच्छीच घ्यायला आल्यात. श्रावण संपला ना,
श्रावण संपलेला आहे, मग माशांवरती छान ताव मारायचा आहे.
ताव मारायचा आहे. बरोबर.
चला पाहूया तर आज बाजारामध्ये काय काय मासे आहेत, कोणते कोणते मासे आहेत ते.
काय काय आहे ते बघूया.
चला चला चला.
हो हो, चला चला चला.
लुसलुशीत बोंबील, चांदीसारखे चमकणारी पापलेट मिळत आहेत का? चला बघूया.
हो,
बघा यांच्याकडे खाडीची कोळंबी आहे.
पुढे बघू ना जरा.
हा चला. हे बघा पापलेट आलेले आहेत, बोंबील आलेले आहेत बाजारामध्ये. पापलेट बोंबील तर भरपूर दिसत आहेत. चला चला. आणि हा मध्येच पाऊस पडतोय, मध्येच थांबतोय पाऊस. पावसाचा काय निमित्त वेगळंच दिसतंय. हे बघा खाडीचे मच्छी बघा, चिंबोऱ्या आल्या चिंबोऱ्या.
चिंबोऱ्या पळतात धावतात. एक बोट घालून दाखव बरं त्याच्यात.
हो त्यांना खायला देऊ का? त्यांचा पण श्रावण महिना संपलाय असं काय, बरोबर का नाही?
हा
त्यांचा पण श्रावण महिना संपला, त्यांना खायला देऊ का माझा हात?
हा, हे बघ ना.
हे बघा हे बघा हे बघा. आणि हे सगळे आमच्या इकडचे गावकरीच आहेत, तेच असतात मासे विकण्यासाठी.
हो,
हे बघा मुंबई बघा लुसलुशीत.
बोंबील बघ. हा या या रंजिता, बोंबील घेऊन जा.
बरे आहेत का? बरे आहेत बरे आहेत. आई हे बघा निवट्या.
न्यूट्या पण आहेत.
नीचे घेऊन जा.
न्यूट्या घेऊन जा. आज न्यूट्या नाही, आज मोठं मावरं खायचं आहे.
आज मोठं मावरा खायचा आहे.
हा, एक वाटा घेऊन जा.
दाखवा निवट्या असा.
200 रुपयाला घेऊन जा एक वाटा. हे बघ हे बघ.
हे बघा हे बघा हे बघा. हा हा हा,
धडपडतात ना मग, कशा धडपडतात.
कसे धडपडतायत ते बघा. धडपडणारच ना त्या.
अजून मोठ्या पाहिजे होत्या अजून.
अजून मोठा ना. हे बघा इथे आहे बांगडे आहेत, ताजे ताजे बांगडे, मांदळी, बोंबील, कोळंबी, कर्दी, कोळमट आहे कोळमट.
बांगडा आहे, कोळंबट आहे. कोळंबट,
छोटी सुरमई पण आहे बघा, छोटी सुरमई आहे. हे बघा
कोळंबटचा कसा वाटा ग? 100.
100चा वाटा असा कोळमटचा.
कोळंबटचा वाटा दे मला.
चला स्ट्रेट चला, स्ट्रेट चला, आगे चलो आगे चलो आगे चलो.
कोळंबट कसं भेंड्यात सांगू नको, वांग्यात सांगू नको, भारी लागतो ग.
बरं आहेत का? काय काय आहेत मासे आज?
बोंबील, कोलबी, छोटी पापलेट.
काय काय आहेत? बोंबील आणि छोटी पापलेट आहे.
कोलबी, छोटी पापलेट.
बघा हे आहेत आमच्या वडराईचे लुसलुशीत बोंबील. हे बघा लुसलुशीत बोंबील आहे शोभाताईंकडे. कोळंबी सोलून ठेवलेली शोभाताईंनी. हे बघा ही कोळंबी आहे समुद्राची आणि खाडीची पण कोळंबी आहे. हे छोटे छोटे निवटे आहेत. हा कोणता आहे?
हे वागते ते काठी.
अच्छा हे, अच्छा ही वाकटी आहे का? आणि हे कोणती आहे?
काठी.
ही काठी आहे. अच्छा काठी वाकटी असं सगळंच आहे. आई कुठे निघाला तुम्ही? बरे आहेत का? आता छान मासे येत असतील ना? किती वाजता यायला पाहिजे सांगा?
12ला.
12-1ला बोटी येतात. मागच्या वेळेस माहितीये ना आलेलो, भारी मजा आलेली.
आमच्याकडेच बोट लागते, तिकडे तिकडे लागते.
काय म्हणताय? हा, आपल्याकडेच बोट लागली ना. यावर्षी पण येईन मी आता. वडराईला ते असं ताईंनी सांगून ठेवलंय. हा, बोट लागेल ना आता सकाळ. मागच्या वेळेस कसं आलेलं होतं तसं 5-6 दिवसांनी येते मग. मस्त आपण मासे दाखवू समुद्राचे. चला मंडळी, कुणाला कुणाला पाहायचे डायरेक्ट समुद्रातून आलेले ताजे ताजे मासे, त्यांनी कमेंट करून सांगा. मस्त तुम्हाला समुद्रातले ताजे ताजे मासे पाहायला मिळतील. हे बघा, इथे मोठे, ह्यांच्याकडे मोठे मोठे मासे असतात. सुनीता, सुनीता ताई फुल बिझी असतात, फुल बिझी.
सुनीताला वेळ नाही मिळत. 500चा पापलेट 1000 रुपयाला.
ते चांदी विकतात, ते बिझीच असणार ना, सोनं चांदी विकतात ते,
वर पण बघते का बघ असती.
बरोबर का ना? बोला ना सुनीता ताई, सोनं चांदी विकावं लागतंय मला इथे.
थांब ना, बोलते ना, मग वर कापू दे.
परत आला ना म्हणून मच्छी महाग झाली.
हा,
महाग ना, तेच तर.
30 किलोची होती.
तोळ्यावर.
तोळ्यावर ना, हा तोळ्यावरती विकतात.
हा सण
दादा पण बोलतात बघा, आज तोळ्यावर विकतात.
गेले शुक्रवार मी 1200ने विकली गोल. लहान 1200ने, तिथं लहान होती.
कितीला कितीला विकलेले गेल्या? 1200 ने.
12 किलोची इथं 1400, 30 किलोची आहे.
किती? 30 किलोचे. अच्छा, गेल्या शुक्रवारी 1400 ने विकले होते. आमच्याकडच्या पापलेटला जी चव आहे ती कुठेच नाहीये, कुठेच नाही.
ते कुठेच नाही.
इकडच्या पापलेटला जी चव असते ना ती कुठल्याच पापलेटला चव नाहीये. पापलेट म्हणा, बोंबील म्हणा, बोंबील हे वडराईचे फेमस आणि पापलेट हे सातपाटीचे एक नंबर, बरोबर का नाही?
बरोबर बरोबर.
हा मंडळी, या मासे गेले या शुक्रवारच्या आमच्या बाजारात पालघरच्या मस्त ताजे ताजे मासे.
चला चला, फ्रेश फ्रेश, एकदम फ्रेश.
आई, हातात काय तुमचा?
हे काय टोळ मासा, दाताळी,
टोळ मासा. आणि हा कुठे आई? दाताळी आणि टोळ घ्यायला या.
दोन्ही पण आमच्या आवडत्याच आहेत.
चला चला, खरेदी करूया, चला.
चला चला.
टोळ घ्या, खारा घ्या.
तुकडा नाही 1200
आणि काय घ्या ताई?
कोलीच आहे.
टोळ, खारा आणि काय आहे?
चकला आहे.
चकला आहे.
हे बघा, इकडे माकलं आहेत, मांदेळी आहे.
बोंबील आहेत.
मागच्या वर्षी मांदेळी पकडण्यासाठी रोहन बोटीवर गेला होता.
हो.
तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर बघून घ्या, मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये. ते खूप मेहनतीचं काम आहे, म्हणजे मध्यरात्री उठून गेले होते ते, पहाटे तिकडे पोहोचले होते, मग ते मासे पकडले, तिकडे बनवले, खाल्ले बोटीवरती.
खाल्ले पण तिकडे, जेवले तिकडे.
तर तो व्हिडिओ आहे छान, नक्की बघा तुम्ही, लिंक मी देते, माझ्या डोक्यावरती आहे बघा.
मांदेळी.
हे बघा, ही आहे मांदेळी, स्वच्छ करून ठेवलेली आहे. फुल पाऊस चालू आहे तरी पावसामध्ये लोकांचा बाजार मात्र घ्यायचा नाही थांबलाय बघा. बाजार तर घेतलाच पाहिजे, पाऊस जरी असला तरी. हे बघा, इथे पापलेट आहे. आपला सध्या ट्रिप चालू असल्यामुळे मला जास्त बाजारात यायला मिळत नाही, पण I hope की तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच खूप जास्त एन्जॉय करत असाल. तर पुन्हा तुम्हाला पाहायचा असेल असा अजून मोठा आमचा बाजार ना, तर नक्की मला कमेंट करून सांगा बरं का,
आणि मी, प्रथा आणि कल्याणी आम्ही तिघे जण बाजारात गेलो होतो. शाळेतून आल्यावर तिच्या मनात आला, आई चला बाजारात जाऊ. पण दुपारी 2 वाजता आले तरी सुद्धा बाजार भरपूर भरला होता. तो पण तुम्ही व्हिडिओ बघा, खूप आवडेल तुम्हाला.
खूप आवडेल, नक्कीच बघा.
प्रथाची मजा.
हो हो. आणि मंडळी, आपल्या ट्रिप सुरू झालेल्या आहेत. दिवाळीच्या सुट्टीच्या ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 क्रमांकावरती व्हॉट्सअप करू शकतात, मेसेज करू शकतात. आणि मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही तुमची ड्रीम ट्रिप बुक करण्यासाठी जगामध्ये कुठेही तुम्ही फिरू शकतात आमच्यासोबत. आई, सिंगापूर मलेशिया येत आहे ना?
हो, येऊ येऊ, चला.
सिंगापूर, मलेशिया, दुबई, व्हिएतनाम आपलीच कंपनी आहे, कधी पण येऊ शकता.
आपलीच आपलीच कंपनी आहे, कधी पण येऊ शकते मी.
येस, व्हिएतनाम आहे नोव्हेंबर मध्ये, नक्की या, तुम्हाला खूप आवडणार आहे.
मग
व्हिएतनाम खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. बाहेर फिरायला गेले ना की हे मासे, हा बाजार खूप जास्त मिस करते, कारण यायलाच नाही मिळत मला 2-2 3-3 महिने.
ए थांब थांब, तू जाते तिकडे तुला मासे मिळतात खायला? नाही
मासे मिळतात पण हे मासे नाही मिळत. या सर्वच माशांना मी मिस करते खूप जास्त. पण तुम्हाला ऑफकोर्स फ्लाय विथ रंजितामध्ये खाण्यापिण्याची उत्तम सोय आहे, मजा येईल, तुम्ही येऊन तर पहा.
आपण हो इकडे जाऊ, इकडे या बाजूला काय आहे का बघू ना.
चला आई, कुठे जायचं आता? चला चला, आपली वेबसाईट पण आहे flywithranjita.com. काय म्हणता दादा? हो मग आई तर आई आमच्या सोबतच असतात ना, आईंमुळेच आम्ही आहोत, त्यात काय. या बघा, इथे खाडीचे मासे आहेत, हे सगळे खाडीचे मासे, सगळे सगळे.
हे सगळं खाडीचं कोलंबी,
हे बघा, छोटी छोटी कोळंबी घेऊन बसलेले आहेत. हे बघा, इथे कोळंबी आहे, ही पण खाडीचे मासे. हे बघा, हे सगळे सगळे खाडीचे मासे विकायला आहेत.
सगळं खाडीचं मच्छी, चिंबोरी.
बरे आहेत का? हो, बऱ्याच दिवसाने.
ते इथे असतेच कुठे?
हा, उपवास होतो ना.
माहिती आहे, बघतात आम्ही बाहेर.
आता आलाय 2 दिवसापूर्वी.
बरोबर बरोबर.
चल म्हटलं बाजारात, बाजारात जाऊन येऊ आपण.
बरी आहे ओवी वगैरे?
हो, ओवी बरी आहे, ओवी बरी आहे.
हो बरी.
खूप पाऊस आहे ना.
आज काय आहे तुझ्याकडे?
आहेत ना, हे बघा कोंबड्या आहेत, पिल्लं आहेत.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई,
हे बघा, कोंबड्या आहेत, पिल्ल आहेत, काय हवंय ते सांगा. हा
कोंबडा आहे. नको कोंबडा नको आता, आज मासे खायचे आहेत. आज सगळ्यांना मासेच खायचे आहेत.
हे बघा, गावठी कोंबडी आहे.
गावठी कोंबडी आहे.
आणि ना ओवीसाठी लहानपणी आई काय बनवायचे तुम्ही ते?
रसा, पिल्लूचा रसा
रस्सा बनवायचे, पिल्लूचा रस्सा बनवायचा ना, त्या ह्यांच्याकडे घेऊन जायचे ना तुम्ही कोंबड्या, आणि पिल्लूचा रस्सा बनवायचे.
यांच्याचकडनं. हो हो हो. नाही आज पण नेलं असतं, पण आता बरेच दिवसात मासे म्हटलं मासेच करूया.
खूप मासे आहेत. हो हो, नको मासे आहेत तर मग नको. हो, मासे खाऊया.
पुढच्या शुक्रवारी बघू, येईन ना, येईन ओवीला करून ना.
येस, चालेल चालेल, चला.
हा चल.
हा या. अंडा घ्यायचंय का? गावठी अंडा
अंडी गावठी कशी दिली? 200 रुपये डझन.
200 रुपये डझन आहेत गावठी अंडे.
आता कोण खाणार आहे ती?
हा घेत असेल तर घ्या ना, ओवीला आणि प्रथाला देता येईल ना.
घेऊ अर्धा डझन घेऊ का?
हा घ्या,
हे ही कोणाची आहे?
ती बांधलेलीच आहेत, एक डझन आहेत ती पण.
बांधूनच ठेवले आहेत ना तुम्ही?
बांधून ते सांगितलेले ना घ्यायला येणार केलेले ना, ते आले नाही.
एक डझन आहे, एक पिशवी पण द्या.
एक डझन आहे.
एक डझन आहेत ना. हा द्या मग त्या पिशवीतलेच.
दे रंजिता.
हे बघा तिकडे, तिकडे पण हे बघा, बघा ना, पावसा पाण्यात कसं पावसा पाण्याचं बसावं लागतंय विकायला.
चला
दिले का पैसे?
दे दे.
चला
चला कोलंबट घेतलं मी, पांढऱ्या खाडीचं घेतलं.
चला. त्या एवढ्या पुढे पुढे पळतायत का मला छत्री घेऊन पळावं लागतंय मागे मागे.
नाही पाऊस नाही ना मिळत आता.
हा काय बघा बघा जरा तिकडे मागे केवढा येतोय ते. अशीच घेतली लोकांनी छत्री, पाऊस नाही तर.
काय एवढा पाऊस नाही मिळत.
हा हे बघा इथे काहीतरी वेगळाच आहे. आई हा कोणता मासा हो?
ह्याला चप्पल नाही का? नाही वडा. वडा मी एकदा रेसिपी केलेली आहे याची.
वडा. हा वडा मासाची असा केलाय.
हा लोकांना भरपूर आवडलेली.
हा सगळ्यांना वडा मासा बघा काय भारी दिसतोय.
हो हा बघा असा मासा आहे वडा मासा. एकदा मी दाखवला पण होता.
हा वडा मासा, वडा मासा.
चवीला छान आहे हा.
अच्छा
हो
जाम पाऊस ना, गर्दी पहा केवढी आहे.
सगळीकडे मुशी, पापलेट, काठी, वडा मासा, कोळंबी सगळंच आहे.
मुशी मुशी पापलेट बोंबील. काय वडा मासा आताच दिसला, पण मुशी पापलेट बोंबील आता सीझन आहे ना बोंबलाचा आणि पापलेटचा, तर काय सीझनच आहे.
हो
हे बघा इथे पण आहे, बोंबीलच आहे,
पांदेळी, बोंबील.
बोंबील मांदेलीच आहे. चला पुढे चला. हा बघा इथे पण आहे वडा मासा, मोठा मोठा आहे.
बापरे तो केवढा मोठा आहे बघ ना. बापरे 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 केवढा मोठा आहे बापरे.
बरे आहेत ना? हा बघा किती मोठा आहे वडा मासा.
किंमत नाही जास्त आणली मी 600 दोन्ही.
हाय बरे आहेत ना? बरे आहेत बरे आहेत.
चल मच्छी संपली.
मोठा भाई मासा. चला मच्छी संपली, मच्छी नाही संपणार अजून तर मासे विकतायत.
तिकडनं आता त्या साईडची.
चला त्या बाजूला जाऊया, काय घ्यायचं असेल तर चला. आता मी रस्ता क्रॉस करतोय. हा बघा हा आमचा पालघरचं मार्केट आहे. पालघरचं आमचं मार्केट आणि आमच्या पालघरच्या मार्केटमध्ये मिळतात ताजे ताजे मासे. आमच्या पालघर सारखे मासे कुठे नाही मिळत पण.
खरी गोष्ट आहे.
हा म्हणजे मासे सगळीकडे मिळतात, पण पालघरला जसे ताजे पापलेट मिळतात आणि बोंबील मिळतात. स्पेशली पालघर पापलेटसाठी आणि बोंबीलसाठी खूप फेमस आहे. वडराईचे बोंबील आणि सातपाटीचे पापलेट, म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक वेगळा मासा मिळतो, त्याची खासियत असते, तो मासा तिकडेच खूप छान मिळतो. तसा पालघरच्या सातपाटीमध्ये मस्त छान पापलेट मिळतात आणि वडराईचे बोंबील. तुमच्या इकडे कोणता मासा मिळतो फेमस कोणता आहे ते नक्की सांगा कमेंट करून.
आणि मासे असले तर लसूण लागतोच, पण नाही मी घेतलाय ना 7-8 किलो, महाग होतो महाग होतो म्हणून भरपूर घेऊन ठेवला ना, आता 100 रुपये किलो लसूण.
मग आता काय घ्यायचंय का?
नाही नाही, आहे तो संपला पाहिजे ना, यांच्याच कडून येईल ना मी महिन्यात.
चला, thank you thank you. हा ना, 100 रुपये किलो झालाय मासा. बघा आता पावसामध्ये भिजतील बघा, हे बघा आता बघा. आई तुम्हाला पावसात भिजायचंय?
थोडी मजा घेते, मजा, थोडीशी मजा मजा मजा.
बरं आहेत ना? पावसात भिजायचंय का? मी छत्री घेऊन फिरते मागे आणि ह्यांना पावसात जायचंय पुढे पुढे. आणि आमच्या शाळेतल्या बाई दिसलेल्या आहेत.
कुठे
मी छोटी होती ना तेव्हा त्या मला शाळेमध्ये शिकवायला होत्या, मी चौथीमध्ये असताना. मिनलबाई. बाई कशा आहेत? बऱ्या आहेत ना? बऱ्या आहेत ना? बऱ्या आहेत ना? मला लहानपणी शाळेत शिकवायला होत्या बरं का या चौथीमध्ये.
लहानपणी, आता मोठेपणी भेटली ना.
नाही भेटते मी मध्ये मध्ये, हा मध्ये मध्ये भेटते.
पालघरला राहतात का?
हा पालघरला आपल्या जवळ षटकारला.
पालघरला षटकारमध्ये.
हो का?
हो षटकारला.
मग इथे आपल्या जवळच. हो,
हो
मी कधी तुमच्या बिल्डिंग मध्ये तुम्हाला त्या दिवशी आवाज दिला मी, आपल्या पारसकडे आले होते.
मी नाही वरच्या, आमच्या वरच्या हा
ओमी कशी आहे? बरी आहे?
ओवी बरी आहे, बरी आहे, बरी आहे. चला बाई येते, बाय.
संध्याकाळी फोन कर. हा चल बाय. बरं वाटतं भेटू.
Thank you. मला पण
या एकदा.
हो नक्की नक्की.
घरी या, त्यांना कधीपासून सांगते ते अजूनही आलेले आहेत घरी, एवढ्या जवळ राहतात तरी.
रंजिता नसली तर काय झालं, तिच्या सासूबाई आहेत ना. या या या.
या या नक्की. हा आणि संगीताकडे गर्दी बघा केवढी आहे. बाबा बाबा नंबर लावलाय लावलाय सगळे नंबरच लावलाय.
रे लाईन लागलाय लाईन.
संगीताताई जाम बिझी, पण संगीताताईकडे जे मोठे मोठे मासे असतात ना ते कोणाकडेच असतात. ते बघा ना अक्षरशः नंबरच लावलेत सगळ्यांनी. ओ आज काय नंबर लागणार का नाही आमचा? जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
घ्या.
गर्दी बघा ना, सगळ्यांनी नंबरच लावलेले आहे तिथे. तर मी काय म्हणते संगीताताई, आता ना कुपन सिस्टम चालू करा, सगळ्यांना कुपन देत जा, आराम करा, इथे बसायला जागा करा, ठीक आहे?
हा हो हो, सगळ्यांना कुपन देणार आहे.
मग कसे लाईन मध्ये सगळे थांबतील ना आरामात.
हे बघ, एक नंबर माल आहे संगीता बेरे.
हा बघा केवढा मोठा मासा आहे ते बघा.
हा बघ,
हा किती किलोचा आहे?
दाडा आहे 18 किलोचा, गोल आहे 20 किलोची, 22 किलोची.
18 किलोचा. बाबा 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 बाबा, हा बघा ना, उचलणार पण नाही तो तर. आणि मासे विकता विकतात गळ्यात पण मासे घालायला सुरुवात केली आहे संगीताताईने. बघा पापलेट बनवलंय गळ्यामध्ये. सोनं सोनं विकता म्हणजे सोनं घालायला पाहिजे का नाही? मग आपल्या पालघरमध्ये सगळ्यात मोठे मासे म्हणजे संगीताताईंकडे असतात, असतात का नाही?
हो, एवढा और चिकवर मच्छी टाकते मी.
आ?
हो मग मी संगीता पापलेट विकते म्हणून पापलेटच केलंय.
नाही पण मी काय म्हणते, मला गळ्यातला पापलेट पाहिजे, द्याल का?
हो घ्या ना, गळ्यातला पापलेट घे, टेन्शन नाही घ्यायचं.
आ?
हा बाई एकदम बेस्ट दाडा आहे, बघा बघा.
नाही नाही, वाढली पाहिजे ना, आपलं माणसं आहेत मग सगळी, त्यांची विक्री झाली पाहिजे. मग एवढी मेहनत पण आता बघा, एवढ्या पावसा पाण्याचे येऊन येतात जातात तर काय.
उपाशी राहणार, एक महिन्याचे उपवासा सुटले देखता.
हा तेच तर, गर्दी बघा सगळ्यांची. ज्यांना मोठे मासे हवे असतात ते सगळे संगीताताईंकडेच येतात.
आपण हे नको आपल्या लेकीच्या गळ्यात तिथेच घेऊन जाऊ.
आमच्या आई सगळं तेच दाखवायचे मासे, खाडीची कोळंबी, निवटा, ते सगळं.
मग तेव्हा मला नंतर मला बऱ्याच ह्याच्यानंतर कळलं की हा तुम्ही लोक पालघरचे आहात.
आता पहिला कुठे एवढी मोठी मोठी मच्छी घ्यायचं एवढं कुठे होतं?
पालघरचेच आहोत.
आपलं कोलंबट, निवट्या, बोई मच्छी, खरब्या.
हा, म्हणजे ते तुम्ही साधे करायचे ना मच्छी, तर मग मला असं वाटायचं हे आपल्या साईडचं कशा मच्छी करतात आपल्या साईड.
हा
मग नंतर मला खूप ह्याच्यानंतर कळलं की तुम्ही पालघरचे.
पालघरचेच, पालघरचेच. पटापट हात चालवायचा बघा, तिकडे धार काढतात कोयतीला. आहा हा हा, काटे चांगले व्यवस्थित कापले गेले पाहिजेत. मग नंबर काय, आज नंबर नाही लागायचा.
नंबर नाही.
श्रावण संपला तरी संगीता जवळ गर्दी असते.
नाही, संगीताताईंकडे गर्दी 12 महिने असते, पण श्रावण संपलाय म्हणून जरा जास्तच झाली आहे. हो, जास्तच गर्दी झाली, नंबरच लावावा लागलाय सगळ्यांना. इथे सगळ्यांची आहे गर्दी. आमची मासे घेऊन झालेले आहेत, संगीताताईंचे चालू आहेत कामा. हे बघा, एक कुतू आला इकडे.
गर्दी बघ ना, गर्दी बापरे.
गर्दी गर्दी काय, आता श्रावण संपलाय ना. बरे आहेत ना? हो. आणि इथे बाजूला छोटे छोटे मासे असतात ताईंकडे. आई या, आता काय घ्यायचं आई?
आता जरा काहीतरी टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर मावरे घातलाय, मग वाटणाला तर पाहिजे ना.
बरोबर,
मिरची, कोथिंबीर, आलं सगळं पाहिजे. ते आता घेऊया ना, पुढे जाऊया.
ओके.
मला भाजीपाला घ्यायचा आहे ना.
भाजीपाला घ्यायचा अजून, टोमॅटो घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची आहे, मिरच्या घ्यायच्या आहेत.
ज्या ठिकाणी सगळं मिळेल तिथेच थांबू ना. असं
आता इथे इथून सरळ जावं लागेल, गाडी नाही कुठे जावायला जागा मिळणार.
ही बघ गाडी इथे आहे.
तेच तर. हा, म्हणून गाडी राहू दे तिकडे, आपण चालत जाऊया.
ही बघ, हे बघ आहे आहे.
हा हा, पोपटी मिरची नाही, चला पुढे बघूया.
पुढे बघू पुढे.
आम्ही ना जेवणासाठी वाटण्यासाठी ना पोपटी मिरची वापरतो, हिरवी मिरची नाही वापरत.
हो
नाही आई, काय आपण पोपटी मिरची का वापरतो आई?
हो, हिरवी कमी तिखट लागते ती.
तिखट कमी.
हिरवी काय तोंडात तरी घालायला होईल का? बापरे. पोपटी म्हणजे पोरी पण जेवतात ना, मग पोपटी असते की ती पोपटीला तिखटपणा कमी आहे म्हणून ती वापरायची.
हा हा
त्या दिवशी घेतला ना इकडचा, तेव्हा तो हसला आपल्याला.
हा ना, या या पुढे या, चला चला.
हा, बघायलाच भारी वाटते ना सगळं.
आई पायपुसणी घ्यायची होती ना?
हा हा गो आया. हे एकच आहे,
टाकणार आहे.
हाँ, वो कलर में एक ही
मग दुसरा एक कलर दे ना.
वो ले लो ना, 350 ताई.
हे 350 दोन.
कैसा भी धोने का, कैसा भी वापरो.
फक्त सरकलं नाही पाहिजे रे.
नहीं नहीं, सरकेगा नहीं ताई, बिंदास.
हे बघा, यांच्याकडे पोपटी मिरची आहे, ते बघा वाट्यावर आहे, ती बघा त्यांच्याकडे घ्या.
इथे
मोठ्या दुकानातून नका घेऊ, त्यांच्याकडनं सगळेच घेतात. या छोट्या दुकानातून घ्या ना, यांच्याकडनं घ्या.
मिरची मिरची कितीची आहे?
किती रे? 20ला.
हा द्या.
दे बाय, दे
एक दोन कारली मका.
एक एक.
द्या.
मका पण घेऊ, पण आलं कसं दिलं?
20.
20चा.
आणि कोथिंबीर पण द्या.
भेंडी.
20ची लिंबू, 20चं आलं, 20ची मिरची.
नाही, 40ची लिंबू दिला, ये आला दिला.
भेंडी घ्यायची आई?
नाही नाही, तिला सुट्टी आहे ना, कालच खाली भेंडी, आता नाही 2 दिवस.
हा, तिच्या शाळेला लागतात.
टॅमॅटो कसा दिली?
चालेल, 100 झाले ना, ठेवा. आई पण सफेद आहे टोमॅटो.
सफेदच पाहिजे.
एक पण नाही खराब आहे टमाटे.
काय म्हणताय?
आजची टमाटे गॅरंटी.
बघ, अशी घेतली ना ही, आता जर असं हे प्रॉब्लेम होतो त्याच्यात, म्हणून अशी घ्यायची.
हा, हे लाल हे. हे किती नाही, किती दे? 50 दे.
हा, 50ची दे.
एक वाटा घ्याला. मी
चांगली बघ. 100ची काय करायला? बस
नाही कामासाठी होते.
काय कामाची करणार?
बस झालं. हा, वांगी पण पाहिजेत ना मला.
हा वांगी दे, वांगी हे घे धर.
कोळंबट घेतलाय ना, मग कसा वाटा?
हा पाहिजे. 20ला
सगळं 20, सगळं 20.
हे बघा, काल माझ्या ओवीने मेहंदी काढली मला हातावर.
नाही नाही, 20 20.
ओवीने काढली ही मेहंदी, हे बघा दोन्ही हातावर काढली. माझं बाळ लई हुशार आहे, पहिल्यांदा काढली आहे मेहंदी.
हे शिमला मिरची.
हा
माझ्या मुलीने काढली मेहंदी, बघा छान आहे ना, पहिल्यांदा काढली आहे.
हा मस्त. हा हा चांगली आहे.
हा,
आणि रंजू पण लिहिलं स्वतःहूनच.
नाही ये मिरची
बोलते मम्मा मी रंजू लिहिते, रंजू ना लिही.
फणसची पापडी ना मका मका हा ना इकडं
मग कुठे आहेत?
मका आहेत ना, ती काय मके पण आहेत. या
पानाच्या कसं
50 बस झाले 3
बस झाले ती नाही.
नक्की बस कमी पड.
दे 100ची मका.
हा बस बस.
हा, मग 7 दे, 7 दे करून 7.
तू व्हिडिओ करता का?
हा व्हिडिओ मध्ये दिसताय तू.
हाय ताई, ही बघ रंजिता बरोबर आम्ही फोटो काढला.
कुठे राहता तुम्ही?
इथे मागं लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथे.
अच्छा हा का,
मी बघते तुमचे पण, मला फार आवडतात.
अरे
तुम्ही काय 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 दाखवत असताना अगदी छान
मी ठाण्याला राहते. हो, छान पदार्थ
करून
छान
बनवता तुम्ही.
बघतात का पण? करून करून बघायचे.
करून नाही बघ.
हा, करून बघा, खाऊन बघा.
हो, छान छान करता. सुंदर सुंदर करता. हा, अगदी छान करता.
Thank you ताई.
मी ठाण्याला राहते.
हो आम्ही येऊन जाऊन असतो ठाण्याला.
हो, माहिती बघते व्हिडिओ सगळे.
आता ट्रिप चालू झालेल्या आहेत ना, त्याच्यामुळे मग तिथेच राहतो, लेट झाला की यायला, त्याच्यामुळे.
छान छान, मला आवडतं हा तुझे व्हिडिओ बघायला.
Thank you ताई, thank you. चला
चलो बाय.
चला.
thank you, bye bye. तर मंडळी तुम्हाला आजचा आमचा शुक्रवारचा खरेदी केलेला बाजार कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
आणि पावसाची गंमत पण सांगा. खूप भिजलो आम्ही, खूप मजा केली.
पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then.
Bye.